धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत ajitpawar यांनी एक धक्कादायक वक्तव्य केले. ajitpawar यांनी वक्तव्य केलेलं आहे. मुंडेंच्या राजीनाम्याबाबत अजित पवारांचं वक्तव्य धक्कादायक असल्याचं आता anjalidamaniya यांनी म्हटलं. त्यामुळे anjalidamaniya यांनी पुन्हा एकदा आता एका प्रकारे टीका केली आहे. राजीनाम्याचा निर्णय धनंजय मुंडेंनी घ्यायचा आहे, ajitpawar यांनी हे वक्तव्य केलं होतं. मात्र हे वक्तव्य धक्कादायक असल्याचं आता सामाजिक कार्यकर्त्या anjalidamaniya यांनी प्रतिक्रिया देत पुन्हा एकदा ajitpawar यांच्यावरती निशाणा साधलाय. सगळ्या यंत्रणा चौकशा बंद करून पोलिसांना आराम द्या, दमानिया यांनी यावेळी उपरोधिक टीका सुद्धा केली आहे. पुरावे दिल्यानंतरही ajitpawar यांची भूमिका हास्यास्पद आहे असं म्हणत दमानिया यांनी आता न्यायालयात जाण्याचा सुद्धा इशारा दिला.
तुम्ही आता एवढे पत्रकार आहात, एखाद्या पत्रकावर काही आरोप झाला तर तो आरोप जर सिद्ध झाला किंवा चौकशीमध्ये देखील ते सुई तिथपर्यंत पोचली तरच आपण त्याच्याबद्दलची कारवाई करणार ना. काही जण आता तुम्ही प्रश्न विचारला, मग ajitpawar पाठीमाग 2010च्या का 11च्या दरम्यान तुमच्यावर सिंचनाच्या बद्दलचे जे आरोप झाले त्यावेळेस तुम्ही स्वतः राजीनामा दिला. जो तो स्वतःचा निर्णय, त्यावेळेस माझ्या सद्विवेक बुद्धीला मला ते पटलं नाही.
ajitpawar म्हणाले ते ऐकून पुन्हा एकदा धक्का बसला. त्यांचं असं म्हणणं होतं की dhanjaymundhe यांनी ठरवावं की त्यांनी राजीनामा द्यायचा की नाही. तर मला असं वाटतं की आताच्या घटकेला सगळी आपण यंत्रणा बंद करून टाकाव्या, चौकशा बंद करून टाकाव्या, पोलीस जे आहेत त्या सगळ्या यंत्रणांना आता आराम द्यावा. कारण एक व्यक्ती जो दहशत करतो, जो घोटाळे करतो, तो ठरवेल की त्याचा राजीनामा घ्यायचा की नाही. त्याचा पक्ष नाही ठरवणार, मुख्यमंत्री नाही ठरवणार, मंत्रिपदाचा राजीनामा त्यांनी द्यायचा की नाही आता तो व्यक्ती ठरवणार. म्हणजे हे तर कमालीचं स्टेटमेंट झालं. आम्ही जे जे मांडलंय, मुद्दे सूद मांडलंय, प्रत्येकाचे पुरावे दिलेत, त्याच्या चौकशा करायचे सोडून जर म्हणत असाल की त्यांना ठरवू दे, तर हे अतिशय हास्यास्पद आहे.